नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
लोढा हेरिटेज गृह संकुलातील रस्ते आरसीसी करण्याच्या कामाचा भूमिपूजन समारंभ. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या खासदार निधीतून 20 लाख रुपये निधी कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील लोढा हेरिटेजमधील नागरिकांनी सर्व रस्ते आरसीसी करण्यासाठी केलेली मागणी लक्षात घेता माजी विभाग प्रमुख श्री सुनील मालणकर यांनी तात्काळ कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे लोढा हेरिटेज गृह संकुलातील रस्ते आरसीसी करण्यासाठी मागणीचा प्रस्ताव दिला होता. या प्रस्तावास खासदार साहेबांनी मंजुरी दिली. दिनांक 28/12/2023 रोजी सदर देसलेपाडा येथील लोढा हेरिटेज संकुलातील पहिला टप्पा उत्सव चौक ते चंद्रेश उद्यानपर्यंतचा रस्ता आरसीसी करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा 11 वाजता सुरू करताना प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना शिवसेना कल्याण ग्रामीणचे तालुका प्रमुख श्री महेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून सुरुवात झाली. शिवसेना ग्रामीणचे ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ सदू पाटील, कल्याण ग्रामीण तालुका प्रमुख श्री महेशजी पाटील, लोढा हेरिटेज गृहसंकुलातील ज्येष्ठ नागरिक, लोढा हेरिटेजमधील अनेक महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढवले. कुदईने खणून भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या शुभप्रसंगी श्री सुजित नलावडे, श्रीमंत ज्वेलर्सच्या मालक सौ सायली सुनील मालणकर, शहर उपकार्यालय प्रमुख श्री सागर बापट साहेब, उपविभाग प्रमुख श्री नितीन माळी, उपविभाग प्रमुख श्री प्रल्हादजी प्रजापती, उपशाखा प्रमुख प्रवीण गडा, ज्येष्ठ शिवसैनिक श्री लक्ष्मण महागंडे, नवनीत नगरचे श्री जयंती गडा, महिला संघटक सौ उषाताई गुप्ता, शाखा संघटक कनिषा गायकवाड, परिसरातील समस्त सन्माननीय नागरिक बंधू भगिनींनी या भूमिपूजन सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.